चला, सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. हे माझं रुटीन आहे गणेश चतुर्थीच्या दिवशीचं. बघा, आता माझं हे असंच रुटीन राहणार आहे. सकाळी उठल्यावर पहिले सडा रांगोळी होते, नंतर मी फुलं आणायला वर गेलेले
आलेली आणि फुलं तोडत आहे. आता मी याचे फुलं तोडून घेते.
थोडे फुलं तोडून घेते आणि नंतर घरातली कामं होते. एवढ्यात बागकाम मात्र राहून जाऊन राहिलं. म्हणजे नंतर एक चक्कर मारायचा म्हणून जाते, पण असं मला जसं मनापासून बागकाम 2-2 3-3 तास करणं व्हायचं, कारण आता सकाळी पूजा, मोदक ह्या सर्व गोष्टीतच वेळ होऊन जाते. आणि बघा, खूप छान बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सुंदर असा बाप्पाची मूर्ती शोभून दिसत आहे. यावर्षी आम्ही तुरटीचा गणपती आणला आहे, पाण्यात पिरगडणारा. आणि हा आहे ताईकडचा बाप्पा. आणि मग आम्ही थोडेसे फोटोसुद्धा काढले बाप्पा आल्यावर. आणि तुरटीचा आणला होता आणि 2-4 वर्षापासून आम्ही शाडू मातीचाच गणपती बसवतो, पण यावर्षी हा असा आणला. दोघींचाही आमचा सारखाच आहे. आणि इथे आहे ना, आपल्या मंडळाच्या बाप्पाचं आगमन झालेलं होतं. पहिल्या दिवशी आपल्या घरीच आणून ठेवलेलं होतं, दुसऱ्या दिवशी नेलं. आणि हा आमच्या ताईनं म्हणजे माझ्या मुलीनं काढलेला आहे, केलेला आहे तयार. सकाळी उठल्यावर बघा, दुसऱ्या दिवशीचं सुद्धा सडा रांगोळी झाली, मोदक झाले. बागेमधून एक सुंदर जास्वंदाचं फूल आणलं बाप्पासाठी. छोटंसंच माझी दिनचर्या आहे, तुम्हाला दाखवते म्हटलं चला, नाहीतर व्हिडिओ राहून जातात हे कामाच्या गडबडीमध्ये, कधी काढणं होत नाही तर कधी टाकणं होत नाही. कसं वाटलं छोटंसं बाप्पाचं आगमन नक्की सांगा. धन्यवाद सर्वांचे.